सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव ते म्हाळसी परिसरामध्ये सद्यस्थितीत कुसुम योजनेतून सोलार प्लांट उभारण्यात येत असून त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. तसेच सद्यस्थितीत हे काम प्रगतीपथावर असून जवळपास पस्तीस एकरवर प्रोजेक्ट उभारण्यात येत आहे. त्यामुळे आता ग्रामीण भागाच्या विकासात भर पडणार असून प्लांटमुळे कमी खर्चात वीज मिळणार आहे. तर एका वर्षात संपूर्ण काम पूर्ण होणार असल्याची माहिती प्रोजेक्ट मॅनेजर उपाध्याय यांनी दिली. यावेळी पत्रकार केशव भालेराव, राजू पुरोहित यांच्यासह नागरिक उपस्थित होते. अशी माहिती आज दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता प्राप्त झाली आहे.
अ, मी रोहित उपाध्याय, अ, ओरियाना पॉवर लिमिटेडमध्ये ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर इथं आहे आणि अ, आपण हे दहा मेगावॉटचा सोलार प्रोजेक्ट करतो आहे अंडर कुसुम योजनामध्ये, ज्यातनी आपण ही जी पॉवर आहे ती आपण एम एस सी बीला देतो आहे. आणि हा आपला दहा मेगावॉटचा जो प्रोजेक्ट आहे तो एका वर्षासाठी आहे आणि एका वर्षामध्ये आपलं कंप्लीट होणार आहे. आणि अ, आपला जो प्रोजेक्ट आहे, हे सोलारचे जे प्रोजेक्टची जी लाईफ आहे ती एक पंचवीस वर्ष आहे, ज्याने की आपल्या जनतेला याचा खूप फायदा होणार आहे. वीज वीजच्या बिलमध्ये त्यांना खूप फायदा होईल. आणि असा आपण हा प्रोजेक्ट जे करतो आहे ते अ, वातावरणासाठी पण खूप फायदेमंद आहे, यानी की जे थर्मल पॉवर प्लांटचा जो प्रकोप असतो तर तो आपण कमी करतो याच्यामध्ये. Thank you.